ध्यास शिक्षणाचा. पहिलीत असल्यापासून वडिलांना शेतीत मदत करणं, आईला घरकामात मदत करणं ही सगळी कामं बबनलाच करावी लागत आणि ती तो आनंदानं करत असे. शाळेचा मॉनिटर झाल्यामुळं त्याची कॉलर अगदी ताठ असायची. त्या आनंदात सकाळी लवकर घरातल्यांना मदत करून शाळेत वेळेआधी पोहोचायचं, वर्गखोली झाडायची, शाळेची घंटा वाजवायची आणि शिक्षक आल्यावर एक सात नमस्ते असं सगळ्यांसोबत म्हणायचं. अशी सगळी कामं तो आनंदानं करायचा. लहानपणापासूनच दुसऱ्यांना मदत करण्याचे संस्कार असल्यानं अगदी जेवता जेवता उठूनही तो सगळ्यांची कामं हसतमुखानं करायचा. पाचपुत्यांची भावकी मोठी असल्यानं कामाचा व्यापही मोठा. कधी कधी चुलत आजी आली की तिच्यासाठी तपकीर आणायला बबन जेवणाच्या ताटावरून उठून पावणे एक किलोमीटर एकटा जायचा. खऱ्या अर्थानं काळेबाई आणि काळे गुरुजी यांनी खूप वेगळ्या पद्धतीनं मुलांना घडवण्याचं काम केलं. गुरुजी आणि बाई नेहमी बबनच्या घरी जायचे. छोट्या मुलांची वेगळी वेगळी पुस्तकं त्याला वाचायला द्यायचे. त्यामुळे त्याच्यात वाचनाची आवड निर्माण झाली. सतत वाचन असल्यामुळं सगळ्या माहितीचा साठाच बबनकडे असायचा. शाळेत नेहमी बातम्या वाचून दाखवायचं काम बबनकडे सोपवलेलं असायचं. पहिली ते सातवीपर्यंत काळे गुरुजी आणि काळेबाईंच्या संस्कारात बबनची वाढ होत राहिली. सहावीत असताना शाळेची पहिली निवडणूक झाली आणि बबनच्या राजकारणाचा श्रीगणेशा झाला. सहावीतून सातवीला गेल्यावर गावात परीक्षेचं केंद्र नव्हतं, त्यासाठी श्रीगोंद्याला जावं लागायचं. परीक्षेहून घरी आल्यावर वडिलांनी बबनला विचारलं, डावी की उजवी, म्हणजे पास की नापास? त्यावेळी ते शेतीला खत घालत होते. बैलाचा कासरा बबनच्या हातात देताना त्यांनी सांगितलं, आता माझ्यानं एवढी मोठी जबाबदारी पेलवत नाही, तुझी शाळा आता बंद, पुढं जाऊन तुला आपली शेतीच सांभाळायची. मग काय, रोज सकाळी लवकर उठून भाऊंना शेतीतील कामात मदत करता करता त्याची पिकांबरोबर जनावरांशीही मैत्री झाली होती. त्याची पिकांबरोबर जनावरांशीही मैत्री झाली होती. गुरंही बबनचं ऐकायची. बसा म्हटलं की आपापल्या जागेवर गपचूप जाऊन बसायची. बबन रोज गुरांना चरायला घेऊन जायचा. म्हशीच्या पाठीवर बसून पुस्तक वाचायचं. त्याची भाषा जणू गुरांना समजायची. तांबडी, जानकी, शांती अशा हाका मारल्या की त्या निमूटपणे त्याच्यासमोर येऊन उभ्या राहायच्या. भाकरी शिल्लक राहिली की बबन त्यांना चारत असायचा. त्यांना वेळच्या वेळी चारा पाणी करायचा. त्यामुळे गुरांनाही त्याचा लळा लागला होता.
बबनच्या शालेय जीवनातील आठवणीही खूपच गमतीदार आहेत. भाऊंवर घरची जबाबदारी असली तरी भाऊ खूप हौशी. नाविन्याची त्यांना खूप आस होती. कितीही कष्ट पडले तरी मुलांना ते काही कमी पडू देत नसत. त्यांना जेव्हा गुऱ्हाळाचे पैसे मिळाले तेव्हा त्यांनी दादांना हेनरी सँडो या स्विस कंपनीचं एक घड्याळ आणलं होतं. दादा तेव्हा इयत्ता आठवीत असतील. त्या काळी त्या घड्याळाची आजच्या भाषेत सांगायचं तर खूप क्रेज होती. दादा ते घड्याळ घालून शाळेत गेले. शिक्षकांनी ते घड्याळ पाहिल्यावर प्रत्येकानं ते घड्याळ हातात घालून पाहिलं आणि प्रत्येक शिक्षकानं नंबर लावून ते घड्याळ दोन दोन दिवस घालायचे वारच ठरवून घेतले. ते घड्याळ घालायचा दादांचा नंबर अक्षरशः एक महिन्यानंतर आला. तरी शिक्षकांनी आपलं घड्याळ घातलं याचा आनंदच त्याला अधिक होता. त्या काळात शिक्षकांना पगारही कमी असायचे, त्यातच ते आपला संसार रेटत असत. मग असली घड्याळाची चैन ही खूप दूरची गोष्ट होती. भाऊंनी कौतुकानं दादांना बूट घेतले. दादा पहिल्या दिवशी ते बूट घालून शाळेत गेले. त्या काळी सगळ्या शाळेत बूट असणारा एकमेव विद्यार्थी म्हणजे दादा. परंतु का कोणास ठाऊक, इतर मुलांच्या पायात साधी चप्पलही नाही आणि आपण एवढे महागडे बूट घालतोय, हे त्या एवढ्याशा वयातही दादांना रुचलं नाही. त्यांनी घरी आल्यावर ते बूट उचलून ठेवले आणि त्यानंतर बूट घालणंही सोडलं. त्या एवढ्याशा वयात सुद्धा दुसऱ्याच्या सुखदुःखात आनंद मानायचा असतो हे त्यांच्यावर झालेल्या संस्काराचंच एक फलित होय.